सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. एका छोट्याशा गावात अक्षय नावाचा एक मुलगा राहत होता. साधं, शांत, कमी बोलणारा, पण खूप कष्टाळू. त्याचं कुटुंब फार मोठं नव्हतं. तो, त्याची आई शांता आणि त्याचा लहान भाऊ. वडील गेली अनेक वर्ष या जगातच नव्हते. अक्षयच्या आईला बराच काळ श्वास घेण्याचा त्रास होता. थंडी लागली तरी त्रास, उन्हात जास्त चाललं तरी त्रास. कधी कधी रात्री अचानक श्वास अडकून येऊन ती बेशुद्ध पडायची. गावातले सगळे म्हणायचे, शांताबाईचा त्रास वाढतोय, मोठ्या डॉक्टरांकडे दाखवा. पण डॉक्टरांकडे जाण्यासाठी पैसे कुठून आणणार? अक्षय नोकरी शोधत होता, पण परिस्थिती अशी की एकही ठिकाणी प्रतिसाद मिळत नव्हता. त्याच्या मनात एकच गोष्ट वारंवार यायची, स्वामी समर्थ, मला नोकरी द्या, आईला बरे करा. एका रात्री सगळे झोपलेले असताना शांता अचानक धाप लागल्यासारखी उठली. तिचा चेहरा निळसर होत होता. तिला अगदी हलकाही श्वास घेतला जात नव्हता. अक्षय झोपेतून दचकून उठला. हात थरथरत होते. तो आईला बाहेर घेऊन आला. तिला पंखा लावला, पण काही फरक पडत नव्हता. आई कणत म्हणाली, अक्षया, मला श्वास जात नाही रे. तो ओरडला, आई आई, धीर धर, मी आहे ना. पण आतून तो पूर्ण कोसळला होता. गावातली लोक धावून आले. एखादं वाहन तरी मिळतं का म्हणून सगळे धावले. सुदैवानं शेजाऱ्याने त्याचं जुनं चारचाकं वाहन आणलं आणि सगळे मिळून तिला हॉस्पिटलला घेऊन गेले. डॉक्टरांनी तपासून सांगितलं, तिच्या फुफ्फुसात सूज आहे. तिला लगेच मोठ्या शहरात न्यावं लागेल. इथे साधन नाहीत. पण शहरात नेणारे पैसेही नाहीत. अक्षयच्या पायाखालची जमीनच सरकली. अक्षय हॉस्पिटलच्या बाहेर बसला होता. आई आत हॉस ऑक्सिजनवर होती. थंडी होती, डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि मनात एकच प्रश्न, आता काय? माझ्या आईचं काय? तो रडत रडत आकाशाकडे पाहत म्हणाला, स्वामी, तुम्हाला आवाज जातोय का माझा? मी कधी वाईट केलं नाही कुणाचं, दुखवलं नाही. फक्त आईला वाचवा. माझ्या हातात काहीच नाही. त्या क्षणी अचानक मंद वारा सुटला. जणू कोणीतरी त्याच्या पाठीवर हात ठेवला. मुला, हलका आवाजात त्याच्या कानावर आदळला. समोर एक साधू उभे, पांढरे केस, पिवळी काश्मीरी चादर, डोळ्यात अपूर्व तेज. ते म्हणाले, तुझ्या आईचं संकट आता टळतंय. जीवनात अडचणी येतात, पण स्वामी समर्थाचा भक्त कधी एकटा नसतो. उद्या सकाळी तुला आनंदाची दोन वार्ता मिळतील. अक्षय उठून उभा राहिला. महाराज, तुम्ही कोण? तो बोलत असताना साधू गायब झाले. सकाळी सात वाजता डॉक्टर स्वतः येऊन म्हणाले, अक्षय, तुमच्या आईची अवस्था रात्रीपेक्षा खूपच सुधारली आहे. श्वास नियमित होत आहे, ती स्थिर आहे. अक्षयला विश्वास बसत नव्हता. त्याचवेळी त्याच्या मोबाईलवर एक कॉल आला.
सर, आपण जी नोकरीसाठी अर्ज केला होता त्यात तुमची निवड झाली आहे. आपण उद्या जॉईन करू शक शकता. अक्षयच्या हातातून फोन खाली पडला. तो थरारला. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला जाणवलं, हा साधू दुसरा कोणी नसून स्वतः स्वामी समर्थ होते. काही दिवसात शांता पूर्ण बरी झाली. श्वास घेण्याचा त्रास हळूहळू कमी होत होता. अक्षय नोकरीवर रुजू झाला. घरातील आर्थिक परिस्थिती सुधारली. एक दिवस आई म्हणाली, अक्षय, मला रात्री काहीतरी जाणवलं होतं. जणू कोणीतरी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, बाळ, घाबरू नकोस. ते स्वामी समर्थच होते का रे? अक्षय शांतपणे हसला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, हो आई, स्वामीची सावली आपल्यावर आहे. ते कधीही सोडत नाहीत. कथेचा सुंदर संदेश: जेव्हा मार्ग संपतो तेव्हा स्वामी नवा मार्ग दाखवतात. भक्ताचे डोळे पाणावले की स्वामीचं हृदयही द्रवते. श्रद्धा असेल तर शक्यही शक्य होतं. अशक्यही शक्य करतात स्वामी. श्री स्वामी समर्थ.